आपण पाहत आहात Maharashtra pratiksha news, आपल्याच प्रतीक्षेत. भूमाफिया विरोधात गाजर आंदोलन.
भूमाफियावर कारवाई, वाळू माफियावर कारवाई.
उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपये गोवन खनिज घोटाळ्याची चौकशी करा. सोमनाथपुरातील बेघर लोकांना सोळा एकर महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवर घरे बांधून द्या. सोमनाथपुरातील सर्वे नंबर एकोणसाठ या गायरान जमिनीवर भूमाफियाने नियमबाह्य प्लॉटिंग टाकून पन्नास दुकाने बांधून नियमाची पायमल्ली करा. ते दुकाने त्वरित काढण्यात यावीत. व गावठाण प्रमाणपत्र नसताना खरेदी विक्री व्यवहार कसे होत आहेत, त्यांना जमिनी परत करा. या भूमाफियाने बीडसारखा प्रताप चालू केला आहे, त्यांना आवर घाला. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी जाधव, तलाठी कांबळे यांच्या तीन वर्षाच्या कारभारी चौकशी करा. त्यांच्या कार्यकाळापासून आजपर्यंत नियमबाह्य वाळू वाहतूक शासनाने बुडवून चालू आहे. कोणीतरी बाबा नावाचा वाळू माफिया दर महिन्याला प्रत्येक टिप्परधारकाकडून पैसे घेऊन शासनाची राहायटी न भरता ही वाळू वाहतूक करण्यात येत आहे. आजपर्यंतच्या रॉयल्टीची रक्कम संबंधित अधिकाऱ्याकडून वसूल करून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत गुन्हे दाखल करा. आम्हाला किती दिवस चौकशीचे गाजर देणार? यासाठी बहुजन विकास अभियानाचे प्रचंड गाजर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय उजडकर, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, भीमराव अळसपुरे, अंबादास पाटील, हबीब चाऊस, नरसिंग गुर्मी, राजकुमार गाथाडे, नरसिंग गोखले, अक्षय सावंत, प्रकाश कांबळे, नरसिंग सुळकेकर, रवी उदाले, अशोकराव नागराळे, गणेश उबदाळे, यावर खान, नामदेव गोलेवार सर्व उपस्थित होते. पाहूया सविस्तर बातमी.
गेल्या तीस दहा दोन हजार तेवीस पासून ते आजपर्यंत आमच्या बहुजन विकास अभियानाचे मराठवाडा प्रमुख उपाध्यक्ष संजय उजळकर हे उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपये गावखनी घोटाळ्याची चौकशी करा. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे, जाधव, तलाठी कांबळे यांच्या कार्यकाळातील भ्रष्टाचाराची चौकशी करून रायती न जमा करता अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्य बजावल्यामुळे त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करा, ही मागणी आम्ही सातत्याने लढत आहोत. वेगवेगळे आंदोलन करून देखील प्रशासनाने आम्हाला आजपर्यंत आमच्या हातामध्ये गाजर दिलाय. आम्हाला नुसतं चौकशीचं गाजर देऊ नका, योग्य ती कारवाई करा. ही मागणी.
आणि प्रशासनाला सांगत आहोत, आम्हाला तारीख वार सांगा, किती दिवस आम्हाला तुम्ही गाजर देणार? अहो, सोमनाथपुरातील गावरान जमीन या भूमाफियाने हडप केली, डोंगरचे डोंगर साफ केले, मळ्याचे मळे साफ केले, मात्र अधिकारी काय करत नाहीत. आमची प्रशासनाला मागणी आहे, तुम्ही कारवाई करा, हिवरे आधी मंडळाकडे कारवाई करा, अशा विविध मागण्या विनंती करत असताना प्रशासन बघायची भूमिका. उदगीरमध्ये जवळपास पन्नास टिप्पर वाज पाहिजे होते, त्या वाळूची रॉयल्टी बनली जात नाही, त्या वाळूकडून पैसे घेतले जात नाहीत. बाबा नावाचा एक कोणीतरी वाळू माफिया आहे आणि त्या बाबा नावाच्या वाळू माफिया करून प्रत्येक अधिकारी दर महिना पैसे ठेवून दिले जातात आणि खुलेआमपणे वाळू वाहतूक केली जाते. हा प्रकार थांबवा. आजपर्यंत हिवरेने तेच केलं, गोरे तेच केलं आणि तुम्ही देखील ते करू नका, त्याला पायबंद करण्याची त्यांची मागणी आहे.